देऊ नका, योजना नको आम्हाला, ते बोगसपणा बंद.
करप्शन करताय लोक, राजकारण करताय की आम्ही पंधराशे रुपये, तीन हजार रुपये आम्ही बहिणी, लाडकी बहिणींना आम्ही हे देऊ, हे सगळं प्रचार करायला त्यांच्याकडे पैसे आहे, याच्यासाठी पुढे येतात आणि सम- पुन्हा राज्याला हे लोक धोका देतात. मग असे होणारे हे कानून सक्त का करत नाही, फाशी का देऊ शकत नाही, याच्यावरती का होऊ नाही शकत? सगळं पॉसिबल आहे, पण हे लोक करायला मागत नाही.
आपले काय प्रतिक्रिया असेल साहेब?
वेळोवेळी आपल्या इथे पाहतोय, पूर्ण आपल्या महाराष्ट्रात महिलांवर चाललेले अत्याचार हा दिवसेंदिवस गणितात वाढत चाललेला आहे, गुणाकारामध्ये वाढत चाललेला आहे, तरी सरकार इथं कुठेही लक्ष देत नाहीये. त्याच्यामुळे म- सरकार अशी विनंती करतो की त्या गुन्हेगाराला आमच्या ताब्यात द्या, आम्ही काय त्याची विल्हेवाट लावू, जे पण आहे आम्ही बघून घेऊ.
बघा, आमच्या इथे महिलांना सुरक्षा मिळते, आम्हाला पोलिसांकडून आम्हाला सुरक्षा मिळाली आहे. हे पोलीस कर्मचाऱ्यांचीच आहे आम्हाला सुरक्षा. अजून किती सुरक्षेची अपेक्षा करतो आपण पोलिसांकडनं?
पोलीस बोलतात आम्ही दंगल
माझं काय म्हणणं आहे की शिक्षण मंत्र्यांना की शिक्षणात ना थोडाफार बदल झाला पाहिजे. शाळेमध्ये बॅड टच, गुड टच हे शिकवले पाहिजे पहिली ते दहावी पर्यंत. लहान मुलांना या गोष्टी काही कळतच नाही. फक्त कॉन्व्हेंट शाळेत, फक्त कॉन्व्हेंट शाळेत शिकवलं जातं. पोद्दार याच्या मोठ्या मोठ्या शाळेमध्ये लहान मुलांना बॅड टच, गुड टच. त्याच्यानंतर बाकी बारा बारा तारखेला प्रकार घडला, पंधरा पर्यंत पोलीस बिझी, शिंदे साहेब येणार म्हणून तिथे.
ऐका ऐका. शाळामध्ये सर्व शिकवलं जातं, पोलीस पण शाळेतून शिकलेत ना, त्यांना दिसत नाही.
कॉन्व्हेंट शाळेमध्ये शिकवलं जातं, अशा आदर्श शाळेमध्ये नाही शिकवलं जात. बाथरूमचे तर एकही नर्स नसते, बाई नसते.
सोय नाहीये.
ती लहान मुली आता
दोन चार लाईना तिकडे दरवाजे
माणूस कसा काय आला? लेडीज वॉशरूम साफ करायला जेंट्स माणूस कसा काय आला? त्यामुळे आता प्रशासन सुद्धा तिथं बरखास्त झालं पाहिजे.
माझं पालकांना असं म्हणणं आहे की आपल्या मुलं आपल्या मोबाईलमध्ये, टी व्हीमध्ये काय बघतात याचा पण आपल्या पाल्य आपण पाल्य म्हणून लक्ष ठेवायला पाहिजे, अशी मी विनंती करतो. आपण पाल्य
तर पहिले त्याला लगेच शिक्षा झाली पाहिजे, एन्काउंटर केलं पाहिजे. योगी योगी पॅटर्न यूज करा आता.
लहान
त्याला का तुम्ही सात दिवस आता जेल जेलमध्ये त्याला का पोसाल तुम्ही? का त्याला जेवायला द्याल सात दिवस? ठोका ना त्याला भर चौकात.
नाही ठोकताय तर आमच्या ताब्यात द्या, आमच्या ताब्यात द्या, आम्ही ठोकू त्यांना.
माझा सुद्धा विद्या माझा मुलगा त्याच शाळेत आहे. मला खूप वाईट वाटलं, मी पण माझी विद्यार्थी आहे.
या महारा या
त्या- त्या शाळेच्या गेट समोर आम्हाला आंदोलन करावं लागलं.
या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये जिजाऊची लेक ही सुरक्षित नाहीये. तो प्रकार इतका अ, द- लाजिरवाणा आहे, तर इथलं इथलं सगळं प्रशासन ठिम्म बसलेलं आहे. ज्या ज्याप्रमाणे फाशीची शिक्षा आहे त्या कमी आहे, त्याप्रमाणे आज सगळा समाज इवन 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 सगळ्यांचं कौतुक असं आहे का इथे तृतीय पंथ सुद्धा त्यांचं म- मनापासून अभिनंदन करतो का तो सर्व समाज इथे एकवटलेला आहे. ज्या- जास्तीत जास्त कठोर अशी शिक्षा या या नरा नराधमाला घडली पाहिजे.
आपण बघू शकतात की लोकांमध्ये किती आक्रोश आहे.
त्याच्यावरती प्रशासनाने लवकरात लवकर काय कारवाई करावी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! जय भवानी जय शिवाजी! भारत माता की भारत!
पाहिजेलच.
तोच पोलीस आज मुलीला नाहीये. हा सरकार मुलीला संरक्षण देऊ शकत नाही. जर अनाथ होतोय तरीही तो दाखला.